हॅलो सर्वांना. तर मी आत्ताच एक बातमी वाचली, फेसबुकवर पण पा वाचली आणि यूट्यूबवर पण वाचली मी. त्याच्यामध्ये असं होतं की आज संक्रांत असल्यामुळे जागोजागी आज पतंग उडवत आहेत आणि त्या मांजामुळे एका व्यक्तीचा, मुलाचा जीव गेलेला आहे, ज्याचं लग्न आत्ता नुकतंच चार महिने झाले झालं होतं लग्न आणि त्या व्यक्तीचा मुलाचा जीव गेलेला आहे. काय वाटत असेल त्या आईला, काय वाटत असेल त्या मुलीला, जिने स्वप्न घेऊन त्याच्यासोबत तिने लग्न केलं होतं. म्हणजे अजून किती जणांचे या मांजामुळे जीव जाणार आहे. पक्षी आहेत, पक्ष्यांचे देखील या मांजा मांजामुळे जीव जातात. आणि मला असं आणि हे असंही आहे की मांजा विक्रीला बंदी आहे, तरीसुद्धा मांजा हा दुकानामध्ये विकायला ठेवला जातो. मुळात मांजा जो बनवतात, जो जो कारखाना असतो मांजा बनव बनवण्याचा, ते सुद्धा बंद केले पाहिजे. त्याशिवाय आणि दुकानदार आहे त्याच्यावरही कारवाई केली पाहिजे आणि मांजा आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे, तर जेणेकरून असे लोकां लोक विनाकारण मरण नाही पावणार. हे एवढंच मला सांगायचं होतं, कारण ही अशा बातम्या आपण वाचतो आणि एकदम म्हणजे खूप म्हणजे असं सणापायी सणा सणावार असताना सणवार असताना एखाद्याचा जीव जातो, म्हणजे त्यांच्या घ त्यांच्या घरामध्ये हा दिवस जो असेल तो म्हणजे अन काय ते म्हणतात, काळा दिवस ती लोकं साजरा करतील. आता इथून पुढचे काही जी संक्रांत असेल त्यांच्या आयुष्यातील, त्या व्यक्तीची बायको असेल, आई असेल, भाऊ असेल, त्यांच्यासाठी हा दिवस म्हणजे काळा दिवस असेल. त्याच्यामुळे त्याच्यामुळे सरकारने अजून कठोरात कठोर काहीतरी निर्णय या मांजावर घ्यायला हवा की एकतर त्या कारखाने तेही ब कायमचे बंद करायला हवे, लक्ष द्यायला हवं त्याच्याकडे. ही मला नम्र विनंती आहे. करा ना तुम्ही संक्रांत साजरी करा, नाही असं नाही, पण तुम्ही जे पतंग उडवता त्यावर बंदी घाला. ते जरा कमी, म्हणजे नाही उडवलं तरी काही बिघडणार नाही आहे, काही नाही होणार आहे. पण हे त्यांचे जीव जातात, पक्षी असेल, माणसं असतील, त्यांचा अक्षरशः या एका धाग्यापायी जीव जातो. ही किती म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपण तिळगुळ द्या, सगळ्यांच्या घरोघरी जाऊन तिळगुळ वाटा, हळदी कुंकू करा. तर पण हे इथे म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की एखाद्याचा जीव जाणं, कारण जीव माणूस जन्माला हा एकदाच येतो. त्याच्यामुळे आपलं जीवन हे खूप म्हणजे खूप मौल्यवान आहे.